ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना माझा नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, भक्तवत्सलतेचा जे काही अनुभव आहे त्या अनुभवामध्ये आज मी आपल्याला एक आमच्या गुरुदेवांचे वैयक्तिक सेवा करणारे जे सेवेकरी होते विद्याधर दिवाण यांचा मी आपल्याला आज अनुभव सांगणार आहे. हा विद्याधर दिवाण यांनी हा जो अनुभव आहे तो गुरुगौरविका भाग 3मध्ये हा प्रसिद्ध झालेला आहे त्यांचा अनुभव, आणि मी तो तुम्हाला आपल्याला सांगणार आहे. काय तर हा जो अनुभव आहे, भक्तवत्सलता कशी असते, काही भक्तमंडळींना कोणत्या ना कोणत्या प्रकारे सद्गुरू स्वतःकडे बोलवून घेत असतात. असे अवतारी पुरुष जेव्हा जन्माला येतात तेव्हा त्यांची सेवा करण्याकरता सेवेकरी देखील ठरलेले असतात बरं का. आपल्याला असं वाटतं ते योगायोगे योगायोगे काही नाही, हे सगळं ठरलेलं असतं. या ठिकाणी एक आमचे जे आत्ता मी सांगितलं की जे विद्याधर दिवाण आहेत हे मराठवाड्यातले राहणारे आहेत. लातूर जिल्ह्यात त्यांचं कुठेतरी गाव होतं आणि लातूरात असा त्या काळात आडनेड भाग होता, फार काही विकसित वगैरे काही नाही आहे, एका बाजूला ते आहे आणि साधारणपणे घरची परिस्थिती काय फार चांगली नव्हती, गरिबीची होती आणि कुटुंबही मोठं होतं आणि त्या कुटुंबामध्ये मोठं असल्यामुळे यांना अर्थार्जन करणं गरजेचं होतं. यांच्या ओळखीचे एक गृहस्थ होते. त्यांच्या ओळखीचे एक गृहस्थ म्हणजे कुलकर्णी नावाचे एक आमच्या गुरुदेवांचे भक्त होते आणि त्या गुरुदेवांचे भक्त कुलकर्णी होते. ते कुलकर्णी इरिगेशन खात्यात सर्व्हिसला होते. तेव्हा इरिगेशन खात्यात या मुलाला विद्याधर दिवाण यांना त्यांनी नोकरी लावून घेतली. आता फारसं काही शिक्षण झालेलं नव्हतं, त्यामुळे जी नोकरी मिळाली ती त्यांनी पत्करली होती. आणि मग अशा वेळेस काय असतं की ज्या अधिकाऱ्याने आपल्याला नोकरी दिली आपण ॲटिट्यूड नाही, ग्रॅटिट्यूड म्हणजे उपकाराची जाणीव ठेवणं, याने मग असे काही मंडळी अशा अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांची वैयक्तिक सेवा करत असतात. त्यामुळे हा विद्याधर दिवाण हे त्या PK Kulkarni यांच्याकडे पण जाऊन काही घरची कामं करायची. आता हा घरची कामं करायची हा एक संबंध कसा येतो ते बघा. ही घरची कामं केल्यामुळे त्याला एक लक्षात आलं, कुलकर्णीच्या घरातलं वातावरण वेगळं आहे. कुलकर्णी अत्यंत धार्मिक ग्रस्त आहेत, त्यांच्या घरात सगळं धार्मिक वातावरण आहे, त्यांच्याकडे गुरुदेवांचा फोटो आहे. आणि मग त्यांनी इथे पाहिलं आणि मग त्यांनी सगळं विचारलं, हा हे कोण आहेत गुरुदेव, काय आहे, यांनी काय होतं. मग त्यांनी ते कुलकर्णींनी त्यांना सगळी माहिती दिली. आणि मग त्यांनी विद्याधर दिवाण यांनी एक इच्छा प्रदर्शित केली, मला दर्शनाला लाभ होईल का, मला येता येईल का? आणि मी जेव्हा नगरला जाणार तेव्हा चल तू, मी घेऊन जातो तुम्हाला. आणि मग त्या ठिकाणी त्यांचं दर्शनाचा योग आला आणि मग त्यांचं दर्शन झालं. 80, 81, 82च्या आसपास काहीतरी ते दर्शन झालं. आणि मग त्याच्यानंतर या विद्याधर यांना त्या औरंगाबादच्या वाल्मी ही जी इरिगेशन खात्यातली संस्था आहे तिथे त्यांना परत कायम स्वरूपात नोकरी पण मिळून गेली. आणि काय झालं, आता विद्याधर यांचा संबंध गुरुदेवांशी आला आणि तो एवढा अट्रॅक्ट झाला गुरुदेवांकडे की आता आपल्याला गुरु भेटलेले आहेत, या गुरूंशिवाय आपल्याला दुसरं काही नाही आहे. म्हणून तो देवस्थानमध्ये सेवा करण्याची संधी शोधायला लागला. आणि मग त्यांनी गुरुदेवांना विचारलं की मी सेवेला येत जाऊ का? ते म्हणले येत जा, काय हरकत नाही. आणि मग औरंगाबादहून दर शनिवार रविवार विद्याधर हे नगरला येत असत. शुक्रवारी संध्याकाळी निघायचं आणि शनिवार रविवार सेवा करायची, सोमवारी सकाळी जायचं, पण डायरेक्ट ऑफिस जायचं. आता अशा पद्धतीने त्यांचं ते रुटीन सुरू झालं. एकदा त्यांना थोडा कार्यालयात उशीर झाला, तेव्हा शुक्रवारी काही संध्याकाळी जाता आलं नाही. मग ते शनिवारी सकाळी पोचले. तर गुरुदेव म्हणले, का रे तू काल आला नाही, मी वाट बघत होतो तुझी. हे शब्द फार महत्त्वाचे आहेत. सद्गुरू जेव्हा एखाद्या भक्ताची वाट पाहतात तेव्हा त्याचा अर्थ वेगळा असतो बघ, त्याचा अर्थ वेगळा असतो की गुरुदेव आपली वाट बघतायत हे त्याला कळल्यावर विद्याधरने एक निश्चय केला की काही झालं तरी शुक्रवारी रात्री पोचायचं. आणि त्या पद्धतीने ते यायला लागले, सेवा करायला लागले आणि गुरुदेवांच्या सगळ्या वैयक्तिक सेवेत त्यांना सहभागी होतात. वैयक्तिक सेवा म्हणजे मागे मी सांगितलं तुम्हाला की गुरुदेवांची जी वैयक्तिक सेवा आहे, गुरुदेव ज्या आजारी होते, अंथरुणावर होते, त्यावेळेस त्यांची वैयक्तिक सेवा त्याला करावी लागलेली आहे. अगदी गुरुदेवांचे केस विंचरण्यापासून कपडे बदलणं, अमकं तमकं. आपण घरामध्ये आपली वडीलधारी व्यक्ती जर आजारी पडली तर जी सेवा करतो ती सगळी सेवा या विद्याधर यांनी केलेली आहे. अर्थात गुरुदेवांचे जवळचे जे सेवेकरी होते सगळ्यांनाच ते करावं लागत होतं. आणि हे गुरुदेवांच्या ही शारीरिक सेवा आहे. त्यांच्या शरीराला नॉर्मली आम्हाला स्पर्श करता येत नव्हता, पण या सेवेतल्या मंडळींना तो स्पर्श करायला मिळत होता आणि ती एक फार फार चांगली सेवा करण्याची संधी या विद्यार्थ्यांना मिळाली. त्याच्यानंतर मध्ये त्यांचं मग लग्नाचा योग आला, त्यांचं लग्न आलं. लग्न देखील त्यांनी गुरुदेवांनी हो म्हणल्याशिवाय करणार नाही असं सांगितल्यावर गुरुदेवांना सांगितलं. गुरुदेव म्हणले पत्रिका आणून मला दाखव. मग त्यांनी पत्रिका आणून दाखवली आणि गुरुदेवांनी सांगितलं करून टाका लग्न तुम्ही. आता हे गुरुदेवांचे आशीर्वाद मिळाला, त्यांनी लग्न केलं. आता त्यानंतर पुढे काय झालं की दुर्दैवाने त्यांना एक अपत्य झालं, मूल झालं होतं आणि ते मूल अचानकपणे दगावलं. आता ते मूल आजारी पडलं होतं आणि यांनी गुरुदेवांच्या काही कानावर घातलं नाही, विसरलं किंवा काही वाटलं नसेल की आपल्याला आत्ता सांगितलं पाहिजे. कसं असतं माहिती आहे का, काही रुटीन गोष्टी असतील त्या काही लगेच कोणी सांगत नाही, सांगितलं नाही. पण हे जे गुरुदेवांना कळलं असं असं झालं आहे, तेव्हा गुरुदेव त्याला म्हटले अरे मला आधी नाही सांगायचं, तू आधी सांगितलं असतं मी लक्ष घातलं असतं ना. म्हणजे तो मृत्यूयोग देखील टाळणं हे गुरुदेवांच्या हातात होतं. हे मी मागे आपल्याला सांगितले की नरसिंह सरस्वती महाराजांनी देखील हे असे लोकांचं जीवन वाढवलेलं आहे, लोकांना मृत्यूशेवरनं उठवलेलं आहे, आमच्या गुरुदेवांनी उठवलेलं आहे. ही गुरु स्वरूपच तसं असतं ते. तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. पण मग पुढे त्यांना 10-12 वर्ष मूलच झालं नाही. पण मग गुरुदेवांनी त्यांना काहीतरी ते नारायण नागबळी वगैरे जे काय असतं ते विधी करायला सांगितले आणि त्याच्यानंतर त्यांना अपत्य प्रदान झालेलं आहे. आता या जे दुसरी कृपा म्हणजे त्यांच्यावर केली म्हणजे त्यांच्या सौभाग्यवतींना, विद्यार्थ्यांच्या सौभाग्यवतींना औरंगाबाद महानगरपालिका का नगरपालिका असेल तिथं नोकरी मिळाली. आता या ठिकाणी त्यांना नोकरी जी मिळाली ती त्यांनी अर्ज केला, इंटरव्ह्यू झाला, नोकरी मिळाली. पण बाकीचे जे त्यांच्याबरोबरचे लोक होते त्यांनी विचारलं का हो तुम्ही काय केलं, किती दिलं, काय दिलं? ते म्हणले काय असतं किती दिलं, मला माहीत नाही काय असतं ते, मला नोकरी मिळाली, आमच्या गुरुदेवांच्या कृपेने मिळाली. म्हणजे बाकीच्या लोकांना त्या ठिकाणी पैसे भरून नोकरी मिळाली होती, पण या विद्याधर यांच्या सौभाग्यवतींना काहीही न करता नोकरी लागली. ही देखील एक गुरुदेवांची भक्तवत्सलताच आहे, कृपा आहे. या मी सरकारी नोकरीत मी काम केलेलं आहे. या पद्धतीचे व्यवहार आजकालच्या म्हणजे 80च्या अलीकडच्या काळात ते नव्हते, पण 80 नंतर मात्र ते बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सुरू झालेले आहेत. हे दुर्दैव आहे आपलं. पण या ठिकाणी काहीही न करता, कोणताही वाममार्ग न पत्करता, न स्वीकारता त्यांच्या सौभाग्यवतींना त्या ठिकाणी नोकरी मिळालेली आहे. म्हणजे हा एक भक्तवत्सलतेचाच भाग आहे. विद्याधर यांचा जो पगार होता तो तोटका होता काय, त्यामुळे त्यांच्या प्रपंचाला ती गरज होती, ती गरज गुरुदेवांनी या माध्यमातून भागवली. आता हे विद्याधर आमचे दिवाण जे आहेत ते औरंगाबादले ते ह्याच्या वाल्मी कॅम्पसमध्येच राहत होते आणि काहीतरी ऑफिसच्या खरेदी वगैरे त्यांना करायला बाहेर जावं लागायचं आणि मग काहीतरी पैसे घेतलेले होते, ते ड्रॉइंगचे पेपर अमकं तमकं, तर ते इंजिनिअरिंग सेक्शनमध्ये होते, पण ती काही खरेदी करायची होती त्यांना. मग त्यांना ऑफिसने काही ॲडव्हान्स दिला होता 5-25 हजार रुपये आणि ती खरेदी वगैरे करायची होती म्हणून त्यांनी ते पैसे ऑफिसमधनं आणलेले होते, काही खरेदी केली होती, काही खरेदी व्हायची होती. तो उरलेले पैसे त्या कपाटात जिथे महाराजांचा फोटो आहे तिथे ते पैसे ठेवून दिले होते त्यांनी पाकिटात आणि ते ऑफिसला आले. ऑफिसला आल्यानंतर त्यांची सौभाग्यवती नोकरी करत होती, तर ते दुपारी 3-4च्या सुमारास चहाला म्हणून घरी जायला निघाले. आता घरी जायला निघाले म्हणजे मिसेस नोकरीला गेली होती, हे ऑफिसमध्ये होती, घराला कुलूप लावलं होतं. आता घरी जाऊन चहा करायचा आणि घ्यायचा, आता असा जो हे होता तर ते घरी गेले, पण घर त्यांना उघडं दिसलं आणि घर उघडं दिसल्यावर त्यांना सौभाग्यवतीचा आवाज आला, अरे म्हणे आता ही लवकर आली ती लवकर आले होते. मग त्यांनी दार उघडलं आणि मग तिने पहिल्यांदा विचारलं, का हो तुम्ही कुलूप लावायला विसरला काय आज? म्हणजे कुलूप लावायला विसरला? मी तर लावलं होतं कुलूप. म्हणजे काय असं कसं काय कुलूप आहे? ते कुलूप पाहिलं तर कुलूप तोडलेलं होतं, कुलूप तुटलेलं होतं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्या घरात चोरी झाली आहे, हे चोरांनी कुलूप उघडलेलं आहे. मग त्यांनी ताबडतोब खात्री करायला सांगितली, तुझे दागिने वगैरे काय असतील ते कुठे बघ, काही पैसा अडका कुठे ठेवला आहेस तो बरोबर आहे का बघ. तिने सगळे दागिने वगैरे पाहिले, पत्नीचे दागिने वगैरे व्यवस्थित होते. मग त्यांना आठवण आली, अरे आपण ते ऑफिसचे पैसे ठेवलेत. मग त्यांनी तिथे महाराजांच्या फोटोचे इथे जे जिथे ठेवला होता फोटो तिथे बघितलं, ते पैसेच पाकिट तसंच होतं. म्हणजे घरात घर फोडलं, चोर येऊन गेला, पण चोरांनी चोरीच केली नाही, चोर चोरी करायचं विसरून गेला, असा हा प्रकार आहे. आता हे चोर चोरी करायचं कसा विसरला, ते गुरुदेवांची किंमत आहे, गुरुदेवांची भक्तवत्सलता आहे. विद्याधरांनी काही सांगितलं नव्हतं त्यांना, गुरुदेवांना असं आहे तसं आहे, पण आपल्या भक्ताची काळजी घेण्याचा जो व्रत आमच्या सद्गुरूंनी पत्करलेलं होतं त्याचा तो हा प्रकार. त्यामुळे त्या चोराला अशी बुद्धी झाली की या घरात आपल्याला चोरी करायची नाही. कदाचित त्यांनी महाराजांचा फोटो पाहिला असेल, त्या फोटोमध्ये जे तेजपुंज तो चेहरा दिसला असेल त्यामुळे तो हे झाला असेल, काय काय झालं असेल हा भाग. परत अनंतकोटी ब्रह्मांड नायक जे मी म्हणतो त्या चोराच्या मनात देखील, चोराचं हृदय परिवर्तन देखील गुरुदेवांनी नगरमध्ये बसून केलेलं आहे, नगरमध्ये बसून केलेलं आहे. हा जो भाग आहे हा फार महत्त्वाचा होता. विद्याधर यांनी गुरुदेवांची अत्यंत कठीण अशी सेवा केलेली आहे आणि मला कायम गुरुदेवांच्या वैयक्तिक सेवा जी करणारी आमचे जे मित्रमंडळी आहेत, भक्तमंडळी आहेत, आता माझ्या समवयस्क ही सगळे असल्यामुळे थोडेफार कुठेतरी 19-20 असेल, पण हे सगळे जी मंडळी आहेत यांनी जी वैयक्तिक सेवा केली आहे या सगळ्या लोकांना मी अत्यंत भाग्यवान समजतो की सद्गुरूंच्या वैयक्तिक सेवेत त्यांना भाग घेता आला. अर्थात मी तो भाग घेतलेलाच आहे, पण हे खरोखरीच भाग्यात असल्याशिवाय हे होत नाही. आणि आमचे सद्गुरू परमपुण्य रामकृष्ण सरस्वती महाराज हे उत्तम योजक होते. त्यांना सगळ्या योजना त्यांच्या ऑलरेडी ठरलेल्या होत्या. अर्थात हे जे जेव्हा महापुरुष अवतारी पुरुष जन्म घेतात तेव्हा त्यांच्या आजूबाजूला जे लोक येतात ते नियोजन नियतीने केलेलंच असतं. ते यापैकी काही लोकांचा जन्मच त्या कामाकरता झालेला असतो. आता कामाला जन्म झाला आहे म्हणजे आपण कोणी अवतारी पुरुष नाही आहे, आपल्या बाबतीत काही ते चरित्र निर्माण होईल, पण आपण या सद्गुरूंचे सेवेकरी आहोत. ती सेवा ही योगायोगाने मिळत नाही, ती ठरलेली असते. ती तुम्ही काही ना काहीतरी केलेलं असतं पूर्वजन्मात, त्याचं ते तुम्हाला फळ म्हणून ही सेवा मिळते. आणि अशा सद्गुरूंचे कृपा आशीर्वाद प्राप्त झाले की अशा सगळ्या मंडळींना मोक्षाच्या दिशेने त्यांचा प्रवास सुरू होत असतो. यालाही भक्तवत्सलता म्हणतात. विद्याधर जे दिवाण आहेत यांच्या या भक्तवत्सलतेला म्हणजे त्यांनी जी काही सेवा केली आहे त्या सेवेला आपण खरं दाद द्यायलाच पाहिजे. आणि सद्गुरूंनी त्यांच्यावर अपार प्रेम केलेलं आहे आणि अपार अशी वात्सल्य त्यांना दाखवलेलं आहे. अशा या सद्गुरू माऊलीचा मी आपल्याला हा अनुभव सांगितला भक्तवत्सलतेचा. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.